श्रीराम नवमी निमित्ताने प्रतिवर्षाप्रमाणे श्रीराम प्रतिष्ठान व नादब्रह्म कला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या श्रीराम संगीत महोत्सवाचा शुभारंभ श्रीरामरायाच्या प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलन ज्ञानेश्वरी गाडगे, गणेश गाडगे, संस्थापक मिलिंद उकरंडे, अध्यक्ष ज्ञानेश्वर दुधाणे, सचिव विजय भागवत व सर्व सदस्यांच्या हस्ते करून करण्यात आले. यानंतर सूरज्योत्स्ना राष्ट्रीय पुरस्कार विजेती गायिका ज्ञानेश्वरी गाडगे हिच्या सुमधुर गायनाने अभिजात शास्त्रीय संगीतातील जोग रागातील साजन मोरे घरायो याने सुरुवात करत शास्त्रीय संगीताची मेजवानी देत बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, दिल की तपिश, अबीर गुलाल उधळीत रंग, अवघे गरजे पंढरपूर, कानडा राजा पंढरीचा, माझे माहेर पंढरी, भाग्यदा लक्ष्मी बारम्मा आदी अभंगांनी वातावरण भक्तिमय केले. हिंदी मराठी चित्रपट गीते लावण्यांनी रसिकांना ठेका धरायला लावला. करकमकर कला रसिकांना मंत्रमुग्ध करत भैरवी स्वामी कृपा कधी करणार याने रसिकांच्या हृदयावर अविस्मरणीय मैफिलीचा अनुभव दिला. त्यांना संगीत साथ संगत गणेश गाडगे, तबला विवेक पोद्दार, हार्मोनियम कार्तिकी गाडगे, पखवाज ज्ञानेश्वर दुधाणे, ढोलक बापूराव भोसले, ॲक्टोपॅड सिद्धार्थ दणाणे यांनी केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष ज्ञानेश्वर दुधाणे यांनी केले तर आभार विजय भागवत यांनी मानले. अगदी बारा वर्षांच्या या ज्ञानेश्वरीचे गायन म्हणजे चमत्कार असून आपल्या मुलांनी ही ज्ञानेश्वरीची प्रेरणा घेऊन आपले आयुष्य यशस्वीपणे निर्माण करावे हा भाव प्रत्येक कलारसिकांच्या चेहऱ्यावर दिसत होता. करकंब व पंचक्रोशीतील कलारसिकांनी उदंड प्रतिसाद देत उपस्थिती दर्शवली. यानिमित्त करकंब येथील कलाकार ज्ञानेश्वर दुधाणे यांचे पखवाज वादन, सिद्धय्य पुरवंत यांचे सतारवादन होणार आहे.
सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ, ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ, ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ, ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ. ಸಾಗರೆ ಬಿಸರೆ ಸಗರೆ ಸಫಲೆ ಕಲೇನ ಲಾಗಿ ಮಣಿಯೇ ಆಜ ಮೋರ ದಿಲ್ ಕಿ ತಪಿಶಾಜ್ है आपदा. आपदा बजे मोर दिल की तपिश आज है आपदा आपदा.